हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Savita Parande. आज आपण बाहेर जाणार आहोत. बाहेर म्हणजे नेमकं कुठे हे व्हिडिओ कंटिन्यू केल्याच्या नंतर तुम्हाला कळेलच. तर कोण कोण जाणार आहोत असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर मी, माझे मिस्टर आणि एव्हिलियन आम्ही तिघे जाणार आहोत. आणि कुठे जाणार आहोत हे बघण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की आम्ही नेमकं कुठे जाणार आहोत. हा माझा पहिला ब्लॉग आहे, त्याच्यामुळे थोडं समजू शकता तुम्ही की बोलण्याची गडबड म्हणजे नेमकं काय असते ते, कारण एकदम कॅमेरासमोर येण्याची सवय तर आपल्याला नसते ना, त्याच्यामुळं आता एकदम मी कॅमेरासमोर आली, त्याच्यामुळं मनात थोडी भीती असते. तर बाकी एव्हिलियन आहे खाली, चला तर मग आपण एव्हिलियनला भेटूया. एव्हिलियन आहे खाली, मी दाखवते तुम्हाला एव्हिलियन. एव्हिलियन रेडी होऊन खाली आलेला आहे. गुड मॉर्निंग कर सगळ्यांना. हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? बोल त्यांना हाय कर. एव्हिलियनचं तर काय बोलायचं मूड नाही आहे. चला तर मग आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. निघालो आहो आम्ही आता. चला तर आपण निघालेलो आहोत आता. सकाळचं वातावरण आहे, त्याच्यामुळे ऊन वगैरे काही नाही आहे. वातावरण असं पावसाचं वाटत नाही, पण हवा सुटला सुटलेली आहे. गाडीचा आवाज येत असेल थोडा इग्नोर करा. एव्हिलियन समोर बसलेला आहे, त्याच्यामुळे तो काही दिसणार नाहीये.
मंदिरात आलोय बघा, जसं तुम्हाला सांगितलं होतं मी कुठेतरी जाणार आहे म्हणून. आता ही पूजेची प्लेट वगैरे घेतलेली आहे आणि आता दुसरं काय करायचं आहे मला ते तुम्हाला व्हिडिओतून कळेलच.
ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ.
सकाळचं मी मंदिरात कशासाठी आलेली होती, तर हे आंघोळ करण्यासाठी मला माझे 4 वेळ झालेले आहे या टाईमची. तर 4 वेळेस माझी आंघोळ झाली बघा. आता अजून परत यायचं आहे मला. आता मंदिराला पूर्ण मला 12 राऊंड मारायचे आहे. चला तर आपण राऊंड मारून घेऊ. असताना एव्हिलियन कसा बघत होता बघा, एकदम शांत उभा होता आणि मला बघत होता तो. मी आंघोळ वगैरे केली, त्याच्यानंतर मग आता देवाची पूजा वगैरे सगळं करून घेतलेलं आहे. आणि राहिलं आता आता माझ्या मंदिराला मला 12 राऊंड मारायचे आहेत. आता ते मी राऊंड मारते आणि नंतर मग तुम्हाला सुद्धा मी कोण्या मंदिरात आली या देवीचं दर्शन करून देते. हे बघा इथे असं आहे, इकडे सगळे दुकान लागलेले आहेत. सकाळचा टाइम आहे, वातावरण खूप छान आहे. एव्हिलियन त्याच्या पप्पाजवळ बसलेला आहे. कुंड वगैरे तुम्हाला व्हिडिओतून दिसेलच. पहिला राऊंड मी आता चालू केलेला आहे मंदिराला. पहिला राऊंड आता मारत आता आपण बोलूया. हे लोक इथे सगळे मंदिरात जाण्यासाठी आलेले आहेत आणि हे सकाळचा टाइम आहे. आंघोळ केली, पाणी खूप गार होत होते, त्याच्यामुळे खूप अशी थंडी वाजत आहे. पण पूर्ण 12 राऊंड मारायचे आहेत. राऊंड मारून होईपर्यंत पूर्ण कपडे इथे सुकून जाते, कारण मंदिर मोठं आहे त्याच्यामुळे. हा मंदिराच्या मागचा भाग आहे आणि इकडनं एक देवी आहे अशी. चला तर मग मी आता फास्टमध्ये 12 राऊंड मारून घेते आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला भेटते. मंदिराला फेरे लावून झालेले आहे. आता आपण देवीचं दर्शन घेऊ. हे एक मंदिर आहे बघा देवीचं, इथे गर्दी किती आहे लगेच अटॅच आहे. वर बघा महादेव पार्वती आहेत, खूप छान अशी मूर्ती आहे त्यांची. आणि हे आहे आपलं मंदिर, ज्या मंदिरावर आम्ही आलेलो आहोत. हे आहेत पुजारी.
दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे. आता आपण घरी जाण्यासाठी निघूया. त्यासाठी मी तुम्हाला थोडं अजून काही दाखवते, चला तर बघूया. हे मंदिराचं गेट आहे, इकडनं एक जाते, पण आम्ही या रस्त्याने गेलो होतो कारण आम्हाला देवीच्या मंदिरात जायचं होतं. आणि इकडनं जर जायचं झालं आपल्याला, जे गेट आहे मेन, त्या गेटमधून तर पूर्ण आपल्याला पलीकडल्या साईडनं पाणी वगैरे आहे, तिकडे जायला मिळतं. पण आम्हाला तिकडे जायचं नव्हतं कारण वेळ नव्हता. आमचा नाश्तासुद्धा बाकी आहे आणि वेळ भरपूर झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता आम्ही खूप उंचावर आहे. खूप छान असं वातावरण आहे इकडे. बिलकुल घरी जाण्याची इच्छा होत नाही आहे आणि भूकही तशीच लागली आणि नाश्ता वगैरे इकडे काही मिळत नाही आहे, त्याच्यामुळं मग घरी जाऊनच करावं लागणार आहे. इथून एअरपोर्ट वगैरे दिसते, पण फ्लाईट वगैरे खूप लहान आकारात दिसतात, त्याच्यामुळं फ्लाईट जात आहे पण ते दिसणार नाही आहे. आणि किती उंच आहे बघा. एव्हलिन तुम्हाला कदाचित दिसत असेल थोडाफार. चला तर आता आपण घरी जाण्यासाठी निघणार आहोत. आज रविवार आहे, त्याच्यामुळे मग आम्हाला वेळ होता, त्याच्यामुळे आम्ही आज आलेलो आहोत आणि नेक्स्ट संडेला पण येणार आहोत. पूर्ण दगडांमध्ये कोरीव काम केलेलं आहे, सगळे दगड दगड आहे इकडे. येताना जसा चढ लागतो ना तसं जाताना सुद्धा उतार आहे. गाडी चालू करण्याचं सुद्धा काम नाही, गाडी तशीच जाते. आम्ही आमची गाडी चालू पण केलेली नाहीये आणि तशीच जात आहे. येताना मात्र गाडी चढता चढत नाही कारण खूप उंच अशी टेकडी आहे. एव्हिलियनचा आवाज येत असेल तुम्हाला. त्याला हेलिकॉप्टर पाहिजे होतं पण तिथे हेलिकॉप्टर नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही ते घेतलं नाही.